नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुंबईतून सर्वात मोठी बातमी आल्यानंतर आता दिल्लीतून उद्धव ठाकरेंच्या संदर्भात या घडीची सर्वात मोठी बातमी. दिल्लीत झाली तातडीची बैठक. उद्धव ठाकरे जर आपल्यासोबत असते तर महाराष्ट्रात वेगळं चित्र निर्माण झालं असतं, यापेक्षा महायुतीला सर्वात जास्त जागा आल्या असत्या असे सांगितले जाते. यामुळे सध्या शिंदेगटाचा पत्ता आता कट होते काय अशी चर्चा. नेमकी काय आहे बातमी? मुंबईतून सध्या मोठी बातमी आल्यानंतर आता उद्धव ठाकरे आणि भाजपा एकत्र असायला हवी होती, कारण की शिंदेमुळे अजित पवारांमुळे आमच्या जागा कमी झाल्या असे केंद्रीय नेत्यांनी सांगितलं आहे. उद्धव ठाकरे जर सोबत असते तर यापेक्षा महायुतीला 150च्या आसपास जागा मिळाल्या असत्या. ठाकरेंची ताकद खूप मोठी आहे, त्यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरेंना सोबत घ्यायचं की नाही हे आमचे वरिष्ठ ठरवतील. मात्र उद्धव ठाकरेंपेक्षा या बाकीच्या दोघांपेक्षा उद्धव ठाकरे खूप चांगले आहेत असे भाजपचे केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आता उद्धव ठाकरेंना सोबत घेणार या चर्चा सुरू झाल्यात. यास्तव सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह अजित पवार यांना मात्र खूप मोठा धक्का बसतोय, कारण की आगामी काळामध्ये राज्याचं चित्र वेगळं असून उद्धव ठाकरेंना सोबत घेण्याच्या हालचाली सध्या भाजपच्या सुरू आहेत. या दोघांना बाजूला करून ठाकरेंना जर सोबत घेतलं तर आगामी राज्याचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या रीतीने करता येईल असं देखील एक पवित्रा सध्या सांगितलं जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये भाजपसोबत जायचं की नाही हे ठरवावं लागेल. मित्रांनो, यास्तव राज्याच्या राजकारणामध्ये गेले 10 दिवस मंत्रिमंडळ स्थापनेसाठी उशीर लागत आहे. आपणास काय वाटतं, आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंनी भाजपसोबत जाऊन राज्यात सत्तेमध्ये सामील व्हावं का की नाही, की शिंदेंना सोडून आता भारतीय जनता पार्टी ठाकरेंना सोबत करेल का? आपणाला काय वाटतं याबद्दलही आपल्या प्रतिक्रिया द्या. मात्र राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा परत दिली, शिवसेनेचं नाव परत दिलं, चिन्ह नाव दिलं तरच उद्धव ठाकरे पुन्हा भाजपसोबत जातील असंही सध्या एकीकडे सांगितलं जात आहे. मित्रांनो, या गोष्टीसाठी उद्धव ठाकरेंना पक्षाने चिन्हसोबत मिळालं तर पुन्हा ते भाजपसोबत जातील अशी शक्यता आहे. आपल्यालाही काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरेंनी भाजपसोबत जावं का आणि केंद्रात नेत्यांचा फोन आला तर एकत्र व्हावं का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.